माऊलीजी, तर आपण तुम्ही इथं ER कार्यालयामध्ये आलात. सर म्हणाले मी वरिष्ठांना परवानगी घेऊन स्पॉटवर येतो. तुमची नेमकी मागणी काय आहे?
आणि आमचं म्हणणं हे आहे, आता आम्ही त्यांना पत्र देतो. 19 तारखेला त्यांनी आम्हाला अहवाल दिलेला आहे. ऑफिशियल अहवाल आम्हाला आत्तापर्यंत आलेला नव्हता. त्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत, चुका आहेत आणि त्या चुका त्रुटी या सन्माननीय ER महोदयांनीच तो अहवाल तयार केलेला आहे. आमचं म्हणणं त्यांना हेच आहे की प्रत्यक्ष स्थळावरती चला, त्या जागेवर चला आणि तिथं तुम्ही जे लिहिलंय इथे इतके खोले आहेत, ओढे आहेत, नाले आहेत, तर ते तुम्ही प्रत्यक्ष बघा.
दाखवा.
आमचं म्हणणं आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग पाठवावरती, व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, अजिबात अडचण नाही.
जे आहे ते.
आमचं हेच म्हणणं आहे.
आणि याच्यासाठी मला नाही वाटत वरिष्ठांची परवानगी लागेल. ह्या गोष्टी सर्वे करण्यासाठी त्यांना ते त्यांच्या मर्जीने येऊ शकतात. हा नक्कीच का कायद्यामध्ये आहे प्रावधान,
नाही, त्यांना तेवढे अधिकार आहेत.
सर, तुम्ही आता आंदोलनकर्त्यांना काय आश्वस्त कराल?
अधिकार आहे त्यांना.
एकतर यांना पणन संचालकांनी परवानगी दिलेली आहे. जर त्यांना त्याच्या परवानगीबद्दल काही शंका असेल तर पुढे क्वासी ज्युडिशियल त्यांना म्हणजे मंत्री महोदयाकडे त्यांना अपिलाची तरतूद आहे.
केलंय केलंय.
हां, ते ऑलरेडी ऑलरेडी केलेले आहे.
नाही नाही सर, त्यांचा मुद्दा असा आहे.
दुसरं जे त्यांना अहवालामध्ये काही त्रुटी असेल त्यांनी मला लेखी सर्व कळवा. मी वरिष्ठांशी कळवून मग त्यांनी वरिष्ठांची परवानगी जर मिळाली परत हे करायचं. कारण मी अहवाल आता एक मिनिट, मी अहवाल सबमिट केलेला आहे.
नाही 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 सर,
त्यांना अहवालासुद्धा त्यांना अपील करता येते.
आम्हाला तुम्ही तुमच्या अहवालामधलं
एक मिनिट, त्यांना अहवालासुद्धा अपील करता येते, असं काही नाही. तो नाकारता सुद्धा येतो, असं काही हे कंपल्शन नाही आहे.
सर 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 आम्ही याच्यात आहे, आम्ही आता अपील बिपील काही करणार नाहीये.
ऐका ऐका,
उद्या तुम्ही तुमचा अहवाल आम्हाला पटवून द्यावा.
ठीक आहे ना.
सर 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 मला याच्यात एकच बोलायचं आहे. तुम्हाला जसं बाजार समितीने सांगितलं की या जागेचा योग्य तो अहवाल सादर करावा, आमचं शेतकरी म्हणून तुम्हाला असं म्हणून ठीक आहे, मी दुरुस्ती करतो.
बाजार समितीने नाही सांगितलं आम्हाला, पणन संचालकांनी दिलं त्यांना सांगितलं म्हणून हे केलं.
ऐका ऐका रघुनाथ शेठ, एक मिनिट, रघुनाथ शेठ, एक मिनिट.
मला त्यांना बोलू.
तुम्हाला पणन संचालकाच्या सूचनेप्रमाणे तुम्ही जो अहवाल सादर केलाय तो अहवाल सादर करायला गेले तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही काय तालुक्यातले नाही, त्याच्यामुळे कोणती जागा कुठे आहे हे तुम्हाला माहीत नाही असं आम्ही मानतो.
बरोबर.
तर तुम्हाला ज्या कोणी ती जागा दाखवली, आमचा असा दावा आहे की तुम्हाला ती चुकीची जागा दाखवली. आमचा तुम्हाला असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं, जसं तुम्ही पणन संचालकाच्या म्हणण्यावरून ती स्पॉटवर जाऊन अहवाल तयार केला, तसं आम्ही तालुक्यातले हे संचालक जे आहेत बाजार समितीचे, आम्ही शेतकरी जे आहोत, आमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही काय करा, आमचं निवेदन देतो, आमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही आम्हाला एक अहवाल द्या की त्या 13 एकरमध्ये काय आहे आणि काय नाही हे आम्हाला अहवाल द्या तुम्ही, की बाबा याच्यामध्ये तुम्ही जे म्हटलेले आहेत की तिथं 70-80 फुटाचे खोलखोल ओढे नाले आहेत, आहेत का नाही?
म्हणजे
आमचं परत परत मी तुम्हाला ते सांगतोय, कदाचित तुमची दिशाभूल केलेली आहे, तुम्हाला सर्वे नंबर दुसरा दाखवला आणि त्या निमित्तानं तुम्हाला तो चुकीचा अहवाल तुमच्याकडून तयार झाला आहे. तुम्ही आमच्या बरोबर चला, आपण पत्रकार महोदय घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणी योग्य जे आहे ते आमच्यासमोर तुम्ही पहा आणि त्याप्रमाणे एक अहवाल तयार करा, तो आम्हाला द्या, त्याच्यात आमची खात्री होईल. बाकी तुमचा अहवाल बरोबर चुकीचा त्याच्यावर काय अपील करायचं तो नंतरचा पार्ट, पण आमच्या म्हणण्याप्रमाणे उद्या तुम्ही त्या स्पॉटवर या आणि एक आम्हाला 2 ओळीचा अहवाल तयार करून द्या.
सर, तुम्ही जी ती जागा जी पाहिली, ती जागा तुम्हाला दाखवली कोणी?
अहो त्यातला
हो, थांबा थांबा, तुम्हाला जागा कोणी दाखवली?
सचिवांनी.
सचिवांनी दाखवली. त्यानंतर सचिवांनी जागा दाखवली.
अहो मी तुम्हाला सांगतो, हा सगळा अहवाल तयार केलाय तो बाजार समितीने केलाय, यांनी फक्त ठप्पा मारलाय. तुम्ही जर अहवालातले शब्द शब्द, आमचा ठराव बाजार समितीच्या मिटिंगचा आणि यांचा अहवाल, हे सगळं ते एकच आहे. पर एक शब्द सुद्धा इकडे तिकडे नाही.
साहेब स्वतः म्हटले मी रोडवरून जागा बघितली आहे.
बाजार समितीने केलंय, बाकीचं काय सांगता तुम्ही?
साहेब आपल्याला काय म्हणाले, मी रोड
फिरवायचं काम आहे हे.
नाही नाही साहेब, साहेब तुम्ही रोडवर जागा बघितली का?
मागच्या वेळेस आम्ही तुमच्याकडे आलो होतो, आम्ही तुम्हाला विचारलं याच्यातले 80 फूट खड्डे कुठे आहेत, 100 फूट कुठे आहेत, ओढे कुठे आहेत, झरे कुठे आहेत, नाले कुठे आहेत. तुम्ही आम्हाला असं उत्तर दिलं होतं की ही जागा मी फक्त रोडवरून बघितली, रस्त्यावरून पाहिली.
रस्त्याहून पाहिली
असं तुमचं आम्हाला उत्तर आहे की नाही?
हो ना, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तुम्ही सर्वे करताना ती जागा फिरले का?
आम्ही साहेब पत्र जाऊ द्या आता. हो, आम्ही तुम्हाला पत्र देतो आणि हात जोडून परत विनंती आहे, फक्त खरा अहवाल द्या. तुम्ही आमचे दुश्मन नाही, तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही
ठीक आहे, चला
आम्हाला
क्लास 1 अधिकारी आहात. आमचं म्हणणं आहे जे वस्तुस्थिती आहे ते द्या साहेब,
साहेब, आमचं सहकार्य आहे तुम्हाला,
ठीक आहे, आमचं
वस्तुस्थिती द्या.
100% सहकार्य आहे.
आम्ही पहिल्या दिवशी आलो त्याही वेळेला तुम्हाला तेच बोललो.
तुमच्याकडनं काही झाला असेल अहवाल चुकीचा आला असेल ना, त्याबद्दल आमचं काही नाही.
जुन्नर तालुक्यातले शेतकरी एवढ्या मोठ्या मनाचे आहेत, काही चूक झाली असेल तुमच्याकडून तिथे मोठ्या मनाने माफही करतील, परंतु त्यासाठी तुम्हाला त्या सत्याबरोबर यावं लागेल.
साहेब एक गोष्ट बोलू का? हे मी कायम कायम बोलत असतो माझ्या भाषणात, मी स्वामींना लय मानतो. देव एक खुर्ची काय देतो माहिती आहे का? समाजाचं भलं करायला देतो. तुमच्या सहस्त्र बुद्धीला आणि तुमच्या पोरांची आम्ही म्हणत शपथ घ्या, बुद्धिगुण सांगा हा अहवाल तुम्ही दिला साहेब ठीक आहे. आमचा अख्ख्या जुन्नर माझा तळतळ लागणार आहे, बाकी कोणाचं नाही लागू. तळतळ लागणार आहे, शेड हे फेडावं लागतं. पहिले करायचे बापानी पोरं, आता नाही स्वतः. देव खुर्ची कायसाठी देतो का ते तुमचं चांगलं काम घडलं पाहिजे. आणि तुमच्या बुद्धीला माहिती आहे का तुम्ही अहवाल काय दिलाय. तुम्ही हे कारण नका सांगू साहेब, मी एका सरपंच एका शासकीय पदावर बसलेलो आहे, ते वरून अधिकृत आहे का अहवाल काय असतो कसं असतो. तुम्ही उद्या स्वतः चुकलाय ना तुमच्याकडून, स्वतःही परमिशन घ्यायचं सोडा, तिथं जा ते पहा आणि तुमचा अहवाल स्वतःचा अहवाल मनाला विचारू सहस्त्र बुद्धीला माझ्या देवाला मानून तुम्ही अहवाल घ्या. आज गुरुवार आहे, मी बी सांगतो सत्व येत बुद्धी नाही ना तो अहवाल उद्या द्या, कारण तुमच्या चुकीच्या अहवालामुळं आमच्या जुन्नर तालुक्याचे 28 कोटी रुपये नुकसान झालंय.
सद्विवेक बुद्धीला.
आणि साहेब याचा हा 100% लागणार जो जो पाठीमागे आहे त्याच्या. आम्ही वाईट बोलत नाही, आम्हाला कोणचं काही करायचं नाही, देव पागणार आहे वरती.
भगवान से डरो, भगवान.
चला, काय हरकत नाही हो.
भगवान से डरो.
चलो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.